शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या लाडक्या krushimitra Vishal या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता रांगडा कांदा किंवा शेतकरी मित्रांनो गावरान का आपलं पावसाळी कांदा भरपूर सारे शेतकरी त्याला म्हणत असतात. म्हणजे हा एकंदरीत लाल कांदा असतो. शेतकरी मित्रांनो, लाल कांद्याला पावसाळी कांद्याला नेमकं कोणतं खत व्यवस्थापन करावं असे भरपूर सारे शेतकरी मला कमेंट बॉक्समध्ये विचारत होते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नेमकं खत व्यवस्थापन कोणतं करणं गरजेचं आहे याच्या संदर्भात खूप चांगली माहिती मी इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत खत व्यवस्थापन करताना आपल्याला काही गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. जसं आता पावसाळी कांद्याला आपल्याला जास्त नत्रयुक्त खतांचा सुरुवातीच्या काळात किंवा शेवटी सुद्धा बिलकुलही वापर करायचा नाही, कारण वाढ वगैरे चांगली होती परंतु कांदा जो जमिनीमध्ये कदाचित आपल्याला सडलेला तिथं पाहायला मिळतो, कारण जे नत्र असतं तर ते पावसाच्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्या कांद्याला भेटत असतं. मग आपल्याला कोणती खतं वापरायची? शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दोन खत व्यवस्थापन या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे लागवड करून झाल्या झाले एक आणि लागवड करून झाल्यानंतर आपल्याला महिना ते महिना सव्वा महिन्याच्या आसपास दुसरं खत व्यवस्थापन कंपल्सरी करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, लागवड करून झाल्या झाल्या तुम्ही एकतर वीस वीस झिरो तेरा प्रति एकरासाठी पंच्याहत्तर किलो किंवा शेतकरी मित्रांनो चौदा पस्तीस चौदा या खताचा सुद्धा पंच्याहत्तर किलो लागवड करून झाले झाल्या सुरुवातीच्या काळात तिथं वापर करू शकता. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला दहा किलो बेन्सल्प जे महाधन कंपनीचं बेन्सल्प येतंय तर त्याचा सुद्धा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये अजून आपल्याला एक तीस किलो एमओपी पोटॅश आपल्याला याच खत व्यवस्थापनामध्ये चौदा पस्तीस चौदा सोबत किंवा वीस वीस झिरो तेरा सोबत तिथं करणं बंधनकारक आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या आसपास जे दुसरं खत व्यवस्थापन मी तुम्हाला सांगतोय तर ते खत व्यवस्थापन करताना आपल्याला दहा सव्वीस सव्वीस पंच्याहत्तर किलो किंवा शेतकरी मित्रांनो चौ आपला आठ एकवीस एकवीस साठ किलो दोन खत व्यवस्थापनापैकी कोणतंही एक खत आपल्याला तिथं निवडणं गरजेचं आहे. आणि हा जो काही खताचा डोस सांगितलाय तर तो प्रति एकरा एकरासाठी मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केलाय. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही खत व्यवस्थापन करून घ्या. आणि जर तुमचा कांदा लागवड करून झाल्या झाल्या बुडापाशी सडत वगैरे असेल तर पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही सा जी काही साफ पावडर येते तर ती पाचशे ग्रॅम प्रति एकरासाठी खतामध्येच मिक्स करून आपल्या कांदा पिकाला फेकून द्या, जेणेकरून जमिनीमधले जे काही बुरशीजन्य रोग आहेत तर त्याचं तिथं शंभर टक्के निरासन होईल आणि आपला कांदा सडणार वगैरे नाही. धन्यवाद.